समन्वयाचा अभाव दिसला. आज वेगवेगळे नरेटिव्ह तयार होत आहेत. शेवटी आपली मदत आपल्या मित्रपक्षांना झाली आहे, मित्रपक्षांची मदत आपल्याला झालेली आहे. आज आपण जर बघितलं तर शिवसेनेसारखा आपला जो काही जीवाभावाचा मित्र आहे, शिवसेनेच्या ज्या काही सात जागा निवडून आलेल्या आहेत, आज बुलढाणासारख्या जागेवर संजय कुटे, आकाश फुंडकर यांच्या मतदारसंघातली मतं तुम्ही बघा, इतक्या मोठ्या प्रमाणात ती मतं असती, त्या मतांमुळे त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. इचलकरंजीमध्ये अण्णांच्या मतदारसंघात एकट्या बेचाळीस हजार मतं आपल्याला त्या ठिकाणी जास्त आहेत. किंवा नॉर्थ ईस्टचा जर आपण विचार केला तर नॉर्थ ईस्टमध्ये आमच्या ठाकूरताईंच्या इथे तेवीस हजाराची लीड आहे, तेव्हा अठ्ठेचाळीस मतांनी ती सीट आलेली आहे. आपण जर बघितलं तर आपल्या लोकांनी प्रामाणिकपणे मित्रपक्षांचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या जागा जर आपण बघितल्या, मावळसारख्या जागेवर चिंचवडमध्ये आपल्याला अतिशय चांगली लीड आपण त्या ठिकाणी दिलेली आहे, पनवेलला आपण लीड दिलेली आहे. त्यामुळे याचं विश्लेषण, आणि त्याच वेळी जळगावसारखी आपली जागा जी आपण अत्यंत चांगल्या मताने जिंकलो आहोत, तिथे त्यांच्या आमदारांच्या मतदारसंघात चांगली लीड आपल्याला मिळालेली आहे. आज आपण जर बघितलं तर मीरा भाईंदर सारखं शहर आहे, त्या ठिकाणी अर्धा शिवसेनेचा आमदार आहे, एक आमदार आपल्यासोबतचा आहे, जवळपास एक लाख मतांची लीड त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नरेटिव्ह तयार करण्याचं काम आपण तर करत नाही, इतरांनी करू नये. मी काल मुख्यमंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही सांगितलं की अनेक वेळा आपले जे प्रवक्ते बोलतात तुमच्यांचे आमचे, मी nitesh raneंनाही बोललो आहे की बरेच वेळा प्रवक्ते जे बोलतात ते जरा समजून उमजून बोललं पाहिजे. आता ही वेळ उणे दुणे जाहीरपणे काढण्याची नाही आहे. आज आपण बघितलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे तटकरे जी निवडून आले, पेणसारख्या आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगली मतं त्या ठिकाणी मिळाली, इमानदारीने सगळ्यांनी काम केलं. त्यामुळे एकमेकाला सोबत घेऊन चालणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा ही आहे की भारतीय जनता पक्षातर्फेही, आणि मी काल आम्ही बसलो होतो त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही सांगितलं आणि अजितदादांनाही सांगितलं की आता वेगवेगळे विश्लेषण करू नका, आता एका सुरात सगळ्यांनी बोललं पाहिजे. आहे ना, सगळ्यांच्या काही ना काही तक्रारी आहेत, त्या तक्रारी नेत्यांनी समजून घेतल्या पाहिजेत. आता बाहेरचं कशाला, आपल्याच मतदारसंघामध्ये ईशान्य मुंबईमध्ये दोन दिवसात दोन न्यूज आल्या. एक दिवस न्यूज आली मिहीर कोटेचा कसे पडले, कोणी काम नाही केलं, मग दुसऱ्या दिवशी न्यूज आली दुसऱ्यांनी कसं काम नाही केलं. आता अशा प्रकारच्या बातम्या या पेरण्याचं काम, या बातम्या त्या ठिकाणी जाहीरपणे आणण्याचं काम, या सगळ्या गोष्टी कुठेतरी पक्षाकरता योग्य नाही आहेत, महायुतीकरता योग्य नाही आहेत. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या समोर मांडलेलं जे स्टॅटिस्टिक्स मी आहे, म्हणजे when we perform worst असं जेव्हा म्हटलं जातं त्याही वेळी आपली ही स्थिती आहे. एकशे तीस जागा, खरं म्हणजे ते थोडं कन्फ्युजन, एकशे तेहतीस जागा होतील कदाचित त्या. म्हणजे अशाही परिस्थितीमध्ये आम्ही इतक्या जागांवर जर पुढे आहोत तर विधानसभेमध्ये हे बदलणं हे कठीण नाही आहे. कारण मी सांगितलं, खोट्या नरेटिव्हची जी काही लाईफ असते ती संपली आहे. ताकदीनं आपण पुढे गेलो तर मला विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे की या विधानसभेमध्ये किती मतांचा फरक करायचा आहे? तीन साडेतीन टक्के मतं, एक्कावन्न टक्क्याकरता तीन साडेतीन टक्के मतांचा फरक करायचा आहे. सगळ्यांनी ताकद लावली तर आपली ताकद नाही का तीन साडेतीन टक्के मतं बदलवायची?